येणेगूर येथील परमहंस शिक्षण संस्था संचलित कॅप्टन जोशी स्मारक विद्यालय येणेगूर शाळेमध्ये दिनांक चार जुलै वार शुक्रवार रोजी एकोणतीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. त्यापैकी चार विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे उपचारासाठी हलवण्यात आले होते. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. आरोग्य विभागाचे अधिकारी येणेगूर येथील शाळेमध्ये दाखल झाले असून तपासणी चालू आहे. तपासणी दरम्यान एकोणतीस विद्यार्थ्यांना त्रास होत असल्यानं त्या विद्यार्थ्यांना येणेगूर येथेच प्राथमिक उपचार करण्यात आले. एकूण एकोणतीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली असून त्यापैकी पंचवीस विद्यार्थ्यांना येणेगूर येथेच प्राथमिक उपचार करण्यात आला. त्यांची प्रकृती चांगली असल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कुंदले यांनी सांगितले. गेल्या आठ दिवसांपासून बऱ्याच विद्यार्थ्यांना डोके दुखणे, मळमळ होणे, उलट्या होत असल्याची तक्रार समोर येत आहे. शाळेचे अध्यक्ष आणि इतर सर्व कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे हे प्रकार घडला असल्याची चर्चा पालक वर्गातून केली जाते. अध्यक्ष आणि सर्व कर्मचाऱ्यांनी बारकाईनं पिण्याच्या पाण्याकडे, पोषण आहार आणि शाळेच्या संपूर्ण स्वच्छतेकडे लक्ष देण्याची गरज होती आणि विद्यार्थ्यांकडे लक्ष देऊन सर्व विद्यार्थ्यांची तपासणी करणं गरजेचे होती. शाळेमध्ये फिल्टर पाण्याची सोय व्यवस्था नसल्यामुळे हे प्रकार घडले असल्याची तक्रार पालक वर्गातून केली जाते. पाण्यातून विषबाधा झाली असल्याची दाट शक्यता वर्तवली जाते, कारण तिथे पिण्यासाठी पाणी अस्वच्छ आणि पाण्यात आळी निदर्शनास आली असल्याचं विद्यार्थी आणि पालक वर्गातून सांगितलं जाते. नेमकी विषबाधा पाण्यातून की व्हायरल इन्फेक्शनमुळे झाली हे अस्पष्ट आहे. पाणी तपासणीसाठी पाठवण्यात आलं असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋतुजा साळुंके यांनी दिली आहे.
येणेगूर येथील कॅप्टन जोशी स्मारक विद्यालय येणेगूर येथील शाळेच्या पाचवी ते सातवीपर्यंतच्या लेकरांना पाण्यापासून विषबाधा झालेला आहे.
टाकीमधलं समजा असं वगळा आलाय आणि त्याच्यामध्ये माती आहे. सर म्हणजे म्हणते की आम्ही तिथलंच पाणी पितो. त्यांच्यासाठी एक झार केलते स्वतः, म्हणजे झारमधलं पिते, आम्हाला म्हणजे काय टाकीमधलं देते. आणि स त्यांना का शाळातर्फे एक हे भेटलंय फिल्टर, त्याने ते त्याच्यानं हे सुद्धा करणार, आम्हाला पाणी देणार.
आणि ते टाकीमध्ये घाण आहे का भरपूर?
हां, असं समजा वगळा आलंय हिरवं हिरवं आणि त्याच्यामध्ये एवढं माती पडलंय. आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही पाचवीला नवीन आला, आम्ही तिथलंच पाणी पिता. आम्हाला वाटलं की छान आहे ते पाणी, तिथलं पिल्यावर आम्हाला पोट दुखलालंय, छाती दुखलालंय, डोकं दुखलालंय. एने.
स सर आहेत का ती आम्हाला घाण पाणी देतात आणि स्वतः म्हणजे झारचे पे देतात. त्याच्यात माती, घाण, पानं कशाचे पण त्याच्यामध्ये बुडवून ग्लास हे घेतात. तीस विद्यार्थ्यांना देतात आणि त्याने कोणा आम्ही आत्ता पाचवीला आला, कोण कोण पेत आहे कोण कोण नाही असं माहीत नाही आम्हाला. पण आम्ही तसंच पेलं तर ते आम्हाला वाट बघितल्यावर तर वाटलं की ती घाण आहे पाणी म्हणल्यावर का दुपारून साडेबाराला का आमचं पोट दुखायला सुरू केलं. तेव्हा आम्ही तिकडे प्रयोगशाळेमध्ये गेलो तर काय तिथंच गोळ्या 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 देतो म्हणले आणि तिथं लई जास्त दुखलालं, एक पोरगी तर चक्कर येऊन पडली. मग त्याच्यामुळं ते डॉक्टरकडे नेले, तिथं जास्तच पोट दुखलालं म्हणून ते उमरग्यात आले.
Gtv मराठी जनतेचा बुलंद आवाज न्यूज प्रतिनिधी विशाल देशमुख, येणेगूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.